नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्र हो, आत्ता रात्रीचे वाजले आहेत साडे अकरा वाजायला फक्त आठ मिनिटंच बाकी आहेत. तर मित्रांनो, स- अ, आत्ताच vlog ला सुरुवात करतो आहे. तर मित्र हो, आजचा vlog घेण्याचं कारण म्हणजे आता आपण चाललो आहोत मठामध्ये. तर मठामध्ये जाण्याचं कारण म्हणजे चार तारखेला श्री datt jayanti आहे आणि त्याचाच आत्तापासून म्हणजे अठ्ठावीस तारखेपासून पारायणाला सुरुवात झालेली आहे. असे सात दिवस हे parayan कंटिन्यू म्हणजेच अ, दररोज अखंड नाम parayan हे चालू असतं. तर अ, त्यातलाच आपला टायमिंग आहे आता रात्रीचा बारा ते एक आणि आता आपण तिकडेच चाललो आहोत मठामध्ये. आणि आज थंडीसुद्धा खूप पडली आहे, काल पण पडली होती, या गेले दोन दिवस तरी नव्हती, पण कालपासून थंडीला खूप आणि आज तर खूप प्रचंड प्रमाणात थंडी आहे. आणि आता मी नाक्यामध्ये आहे आपल्या आणि आता इकडनंच आपल्याला जायचं डायरेक्ट साई स्टॉपला आणि तिथूनच आपला बारा ते एकचा टायमिंग आहे. तर मित्र हो, तिकडेसुद्धा पारायणासाठी खूप Swami भक्त आहेत. तर प्रत्येकान प्रत्येकजण आपल्या आपल्या टायमिंगनुसार येत असतो. काही जण खूप आधीपासूनच असतात, अगदी सकाळपर्यंतसुद्धा असतात. तर मित्र हो, चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्र हो, आपण काल म्हणजे गेलो होतो पारायणासाठी, तर दीड वाजला मला निघायला तिकडनंच. तर रस्त्याला सुद्धा काही गाड्या नव्हत्या आणि जाताना तर होत्या, पण येताना पूर्ण पूर्ण म्हणजे काहीच कोण जास्तच नव्हतं रूटला, हायवेजला सुद्धा. सो आज बघूया. आत्ता सुद्धा पाहू शकता अशा चार पाचच गाड्या आहेत, साडे अकरा वाजलेत आणि थंडीचं प्रमाण प्रचंड आहे, खूप थंडी लागते, त्यामुळे आपल्याला सावकाशात जायला लागणार आहे. तर हो, आलोय आता लक्ष्मी चौक. लक्ष्मी चौक म्हणजेच गाडी तळाच्या इथं आहे. तर चौकामध्येच आहे मी आता. तर हात पूर्ण लॉक झाले, म्हणजे थंडी इतकी आहे ना, तर हात पूर्ण असे गार गार पडले होते, म्हणून म्हटलं थांबूया थोडा वेळ आणि इथनंच पुढे जाऊया आता. तर थांबलो इथंच आणि आता जाऊया पुढे. साडे अकरा वाजून गेलेत, अकरा चौतीस झाले. मित्र हो, पोचलोय आपण आत्ताच मठाच्या इथे. तर समोरच आहोत आपण आता. तर पाहू शकता, श्री datt jayanti निमित्त अखंड नाम जप सोहळा, म्हणजे हा सप्ताह सात दिवस हा जप केला जाणार आहे. अखंड नाम जप होत असतो हा. तर मित्रा मित्रांनो, आता मी आतमध्ये जात आहे, तर चला.
मित्रांनो, आज प्रचंड प्रमाणात गर थंडी खूप आहे. सिटीमध्ये म्हणजे एवढी जाणवली नाही गोखले नाक्यामध्ये, पण आपल्या इकडनं बाहेर पडताना माझे शब्द पण फुटत नव्हते. <laughs> एवढा सगळा वारा लागत होता, त्याच्यामुळे गार पडलो होतो. हात पण अजून गार पडलेले आहेत माझे. आपण आत्ता आतमध्ये आलेलो आहोत मठामध्ये.
कुठलाही म्हणजे भारतातला का जगातला कुठलाही त्याच्या विरुद्ध असेल ते आपोआपच बेकायदेशीर ठरतं.
मित्र हो, दीड वाजून गेलाय आणि मी सुद्धा आता मठातून बाहेर पडत आहे. आणि आजचा जो पारा होता आपला तो झालेला आहे पूर्ण. आणि आता जे पुढचे पाऱ्याचे जे पहारेकरी आहेत, सर्व मंडळी आहेत, Swami भक्त आहेत, ते सुद्धा आलेले आहेत. आणि काही तर तिथेच थांबूनच असतात. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहोत घरी, तर चला जाऊया. मित्रांनो, सांगायचं म्हणजे आतमधलं जे वातावरण आहे ना हा, तर खूप मस्त असं वातावरण आहे. आणि मेन म्हणजे parayan करताना कधी वाजतात ना ते सुद्धा समजत नाही, म्हणजे कधी एक तास होऊन जातो. पण माझं एक तासाचं नव्हतं, तर आज मंडळी खूप असल्याने एक तासाचं डिवाईड करायला लागलं. म्हणजे माझा होता बारा ते एकचा बारा, पण आम्ही दोघांमध्ये डिवाईड केलेला, म्हणजे साडेबारा नंतर साडेबारा ते एक असा पारा मी घेतला आणि तो झालेला आहे. आणि आता जवळजवळ थोडा वेळ थांबलो होतो मी इथेच आणि दीड वाजून गेला आहे, पाहू शकता. आणि आता आपण चाललो आहे घरी. तर मित्र हो, बोला श्री स्वामी समर्थ. तर चला जाऊया आता घरी. चला मित्र हो, दुपारचे वाजलेत बारा आणि आता आपण चाललोय घरी. मामाच्या इकडे होतो रात्री झोपण्यासाठी, तर आता निघालोय. तर चला जाऊया. कालचाच vlog आपण आज कंटिन्यू करतोय. तर काल तर पोचलो मी जवळजवळ दीड वाजला यायला, दीड नंतरच, सॉरी दीड वाजता आपण बाहेर पडलेलो. त्याच्यानंतर पंधरा वीस मिनिटात मामाच्या इथे पोचलो.
आणि रोड पूर्ण सामसूमच होता, कारण व्हिडिओ काही घेता नाही आले, कारण थंडी पण खूप होती. त्यामुळे म्हटलं चला जाऊया आता डायरेक्ट उद्या सकाळीच म्हटलं vlog कंटिन्यू करू. तर हो, संध्याकाळच्या साडेपाच वाजले आहेत आणि माझा चेहरा पण सुजलेला वाटत, थोडा वेळ झोपलो होतो कारण रात्री वाजले होते आपल्याला. सो म्हटलं कालचा vlog आहे तो चालूच आहे आपला. आपला हे बघा वरती रस्त्यावरती सर्व पोरं आहेत ती खेळत आहेत. हाय, अगदी रस्ता घेरून ठेवलेला आहे सर्वांनी. गाड्या येतात काय नाही आपल्याला काय फरक पडत नाही, आपण खेळूया. अरे पाडलं ना मग.
गाडी येते तो गाडी घेऊन येतो.
हाय, ए गाडी आली, गाडी आली, थांबा रे. हे तन्मय उठून का राहतोस आधीच?
बघतोय यांचे फाऊल.
खाली बस. मग ते तन्मय मोठा फाऊल करतोय. नाक्यामध्ये आलो होतो फूड कलर घेण्यासाठी. फूड कलर तर घेऊन झालेले आहेत, तर जातोय घरी. मित्रांनो, आजचा हा vlog आपण इथेच थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.